छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर काही दिवसांपूर्वी एका विवाहित महिलेने गंभीर आरोप केले होते. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. मात्र आता या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे, कारण संबंधित महिलेनं आपल्या सर्व आरोपांना माघार घेतली आहे. नमस्कार, मी दिव्यान, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महिलेने स्पष्टपणे म्हटलं आहे की हे आमचं पूर्णपणे वैयक्तिक प्रकरण आहे, यावर कोणतीही राजकारण करू नये. मी यावर आता फुलस्टॉप देते. तिने सांगितलं की मी शिरसाट यांचा सन्मान करते, त्यांनी मला कधीही त्रास दिला नाही किंवा फोन केला नाही. सिद्धांत शिरसाट यांच्यावर केलेले सर्व आरोप मागे घेते. हे वक्तव्य समोर आल्यानंतर एकीकडे प्रकरण शांत होण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी दुसरीकडे राजकीय वर्तुळातून यावर टीकेची झोड उठली आहे. प्रेस नोटद्वारे महिलेनं आरोप मागे घेतल्याची घोषणा करताना स्पष्ट केलं की माझ्यावर कोणतेही दबाव नाही, हे माझं वैयक्तिक प्रकरण आहे. कुणीही माझ्या नावावर राजकारण करू नये, अन्यथा मी कायदेशीर पावलं उचलेन. तिच्या या वक्तव्यानंतर माध्यमांमध्ये चर्चांना नवा ऊत आला आहे. विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की महिलेला आरोप मागे घेण्यासाठी राजकीय दबाव टाकण्यात आला आहे. महिलेनं आरोप मागे घेतल्यानंतर जरी तिने स्पष्ट केलं असलं की कोणताही दबाव नाही, तरीही विरोधी पक्षांनी या वक्तव्यावर शंका उपस्थित केली आहे. काँग्रेस व राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी सांगितलं की या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याशिवाय इतक्या गंभीर आरोपांपासून कोणी सहज माघार घेत नाही. सोशल मीडियावरही हीच भावना व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाची सुरुवात झाली होती जान्हवी सिद्धांत शिरसाट नावाच्या महिलेच्या आरोपांनी. तिच्या म्हणण्यानुसार दोन हजार अठरा साली सोशल मीडियावरून तिची आणि सिद्धांत यांची ओळख झाली. त्यानंतर दोघांमध्ये चांगले संबंध निर्माण झाले आणि मुंबईतील चेंबूर भागातील एका फ्लॅटमध्ये दोघांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. ती म्हणाली की सिद्धांत यांनी आत्महत्येची धमकी देऊन लग्नासाठी दबाव टाकला आणि भावनिकरित्या ब्लॅकमेल केलं. महिलेने दावा केला होता की चौदा जानेवारी दोन हजार बावीसमध्ये दोघांनी बौद्ध पद्धतीने विवाह केला. यावेळी ती गर्भवती देखील झाली होती. मात्र सिद्धांत यांनी जबरदस्तीने गर्भपात करण्यात भाग पाडल्याचा गंभीर आरोप तिने आपल्या कायदेशीर नोटीसमध्ये केला होता. तिने यासाठी काही पुरावे असल्याचेही सांगितले होते. महिलेने जेव्हा कायदेशीर नोटीस पाठवून मानसिक, शारीरिक छळ, फसवणूक, धमकी आणि हुंड्यासारख्या आरोपांची यादी जाहीर केली तेव्हा राज्यात खळबळ उडाली होती. परंतु अशा आरोपांनंतरही तिने इतक्या लवकर आरोप मागे घेणं हे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करत आहे. शिवसेना शिंदे गटावरील विरोधकांनी टीकास्त्र चालवण्यास सुरुवात केली आहे. विरोधी पक्ष म्हणतोय की सरकारमध्ये असलेल्या शक्तीचा वापर करून महिलेला गप्प केले जात आहे का? या प्रश्नावर राजकीय चर्चेला ऊत आला आहे. काही नेते म्हणतात, जर तिला खरोखरच न्याय मिळालाच नसेल तर ती माघार का घेईन? या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सरकारवरून नैतिकतेचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. सिद्धांत शिरसाट यांच्यावरील आरोप हे गंभीर स्वरूपाचे होते.
आता ते मागे घेण्यात आले असले तरी या संपूर्ण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अनेक अनुत्तरित प्रश्न उभे आहेत. विरोधकांनी निर्माण केलेल्या संशयाच्या धुरळ्यात सत्य काय हे अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेनंतर सामान्य जनतेमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून राजकीय वर्तुळात याचे पडसाद अजून काही काळ उमटत राहतील हे नक्की. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.